मिरज -सोलापूर एक्सप्रेसवरील बोरगाव टोल नाक्यावरील बॅरिकेड्स चोरणाऱ्याला अटक. मिरज -सोलापूर एक्सप्रेसवरील बोरगाव टोल नाक्यावरील बॅरिकेड्स चोरणाऱ्याला एकाला अटक करण्यात आली. बाबासाहेब दत्तू जाधव, वय वर्ष 65, राहणार 100 डीमार्ट पाठीमागे, त्रिमूर्ती कॉलनी, सांगली असं अटक केलेल्याचं नाव आहे.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
कृपाशंकर तिवारी, राहणार बोरगाव टोल प्लाझा, तालुका कवठे महांकाळ यांनी बॅरिकेड्सचे काही भाग चोरीला गेल्याची फिर्यादीत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली होती. निरीक्षक चौगले यांनी यातील संशयितांना पकडण्याच्या सूचना गुन्हे प्रकटीकरण शाखेला दिल्या होत्या. त्यानुसार पथक शोध घेत असताना धामणी येथील एका हॉस्पिटलजवळ एका संशयिताला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्याने चोरीची कबुली केली. त्यानंतर त्याला अटक करण्यात आली. पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाने संजय बनसोडे, बागडी, मेघराज रुपनर, अभिजित पाटील, बंडू पवार आदींच्या पथकांनी कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.